नमस्कार मंडळी आणि सखींनो, कसे आहात? होप सर सगळे छानच असणार आणि छानच राहा आणि मस्त खा आणि स्वस्त राहा. तर आपल्या चॅनलला नवीन असाल ना तुम्ही तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत जावा. तर मी इथे आज एका दगडात दोन पक्षी मारले असंच म्हणावं लागेल, कारण मी एका फ्रूटमध्ये दोन रेसिपीज बनवल्यात, त्या म्हणजे कुल्फी आणि आईस्क्रीम, आणि दोन्हींची टेस्ट आणि कलरसुद्धा वेगळे. तुम्ही बघू तर शकताच की कलर वेगळे झालेले आहेत दोन्हींचे पण. आणि मी जसं की आज खरबुजापासून बनवते ही रेसिपी, तर मी छोटंसं खरबूज घेतले. तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात? आता मी राहते पुण्यात, तर ह्याला टरबूज म्हणतात पुण्यामध्ये, मी तर खरबूजच म्हणते. आणि नंतर मी काय केलं, हे कट केलं आणि कट केल्यानंतर ह्याच्यावरचं सगळं बी आहे ना ते काढलं. बी नंतर ह्याचा गरसुद्धा काढला. आणि ह्याची जी कुल्फी आईस्क्रीम आहे ना खूप रवाळ होते आणि क्रीमीसुद्धा होते, त्यामुळे ह्याला खूप भारी टेस्ट येते. सखीनो एक वेळ नक्की ट्राय करा. आणि ह्याचं आहे ना आपल्याला फक्त वरचा वरचा पोर्शन काढायचा आहे, ते एकदम बुडाशी तळाशी असतं ना त्या कवरच्या किंवा सालीच्या, ते आपल्याला काढायचं नाही, कारण ते काय होतं मध्ये मध्ये कचकच लागतं आपल्याला खाताना. त्यामुळे जेवढं स्मूथ असेल ना, मऊ भाग असेल तेवढाच काढून घ्यायचा आणि फ्रीजला ठेवायचं आहे कट करून. आणि मी फ्रूट कट करायला घ्यायच्या आधी, कट करायला घ्यायच्या आधीच मी ते अर्धा लिटर दूध तापायला ठेवलं होतं. त्याचा गॅस कमी करून ठेवलं होतं, कारण आपल्याला थोडंसं हे घट्ट करून घ्यायचं आहे, थोडंसं आटवून घ्यायचं आहे दूध. आणि फ्रूट फ्रीजला ठेवल्यानंतर सुद्धा मी ह्याला 5 मिनटं असंच मिक्स करत राहिले, थोडासा गॅस वाढवला होता मी नंतर. त्यानंतर त्यामधलं मी 1 ते 1.5 पळी दूध साईडला काढलं होतं, कारण त्यामध्ये टाकायची आपल्याला कस्टर्ड पावडर. तर ह्यामध्ये मी 2 चमचे कस्टर्ड पावडर टाकली, तुम्ही जास्त वापरू नका ही पावडर. जर तुम्हाला वाढवायचीच आहे तर तुम्ही फक्त अर्धा चमचा पावडर वाढवा, जास्त वाढवू नका. आणि जर दूध वाढवलं तर तुम्ही पावडर बिंदास वाढवू शकता, कारण काय होतं पावडर जास्त झाली नाही तर त्याचा फ्लेवर पूर्ण पावडरचाच फ्लेवर लागतो आपल्या कुल्फीला, आईस्क्रीमला, त्यामुळे लिमिटमध्येच ही पावडर वापरा. आणि हे मिक्स करायला जास्त वेळ लागत नाही, कारण कॉर्नफ्लॉवरचा दुसरा प्रकार आहे हा, कॉर्नफ्लॉवरमध्येच हे तयार केलेलं असतं, आपल्याला घरात पण तयार करता येतं हे. आणि त्यानंतर आहे ना बघू शकता आपलं दूध चांगलं छान मस्तपैकी थोडंसं थिक झालं आहे पहिल्यापेक्षा. आता ह्यामध्ये आपण जे कस्टर्डचं दूध तयार केलं आहे, कस्टर्ड पावडरचं दूध तयार केलं आहे, ते ह्यामध्ये ॲड करून आपल्याला थोडं थोडं मिक्स करत परत शिजवायचं आहे. त्यामध्ये 1 वाटी मी साखर टाकली, कारण मी बाळामुळे 1 वाटी टाकली. तुम्ही त्याला 2 वाटी जर का ह्यामध्ये साखर टाकली ना, त्याच्यापेक्षा थोडी जास्त टाकली तरी चालेल, कारण ह्या जेवढं गोड असेल ना तेवढी छान लागते कुल्फी किंवा आईस्क्रीम. कारण एका वाटीमध्ये तर ही गोड होणार नाही, पण माझ्या मुलीसाठी आम्ही सुद्धा फिकं खातो, कारण ती आता 2च वर्षाची आहे, तर तिच्या शरीरासाठी जास्त गोड चांगलं नाही. त्यामुळे तुमचे मुलं गोड खात असतील तर तुम्ही नक्कीच ह्याच्यापेक्षा डबल साखर टाका, म्हणजे तुम्ही 2 वाटी साखर टाका अर्धा लिटर दुधासाठी. आता बघू शकता आपलं दूध छान घट्ट झाले, थंड करायला ठेवले मी थंड पाण्यामध्ये तोपर्यंत. तर आपलं फ्रीजला ठेवलेले फ्रूटसुद्धा छान गार झाले, हे आपण मिक्सी जारमध्ये टाकून वाटून घ्यायचं आहे. आता ह्याची बारीक प्युरी बनवली मी, एकदम बघू शकता तुम्ही पातळ एवढ्या कन्सिस्टन्सीमध्ये बनवायचं, जास्त यामध्ये पाणी टाकायचं नाही वाटतं. आणि थोडंसंच पाणी टाकलं होतं मी, एकदम थोडं पाणी टाकायची तर गरजच पडणार नाही, पण थोडंसं टाकलं होतं जेणेकरून ते सगळं मिक्स व्हावं, एकसारखं वाटलं जावं त्यासाठी. इथे दूधसुद्धा थंड झालं आणि ह्याचं टेक्स्चर तर बघा किती क्रीमी झालं आहे आणि किती थिक झाली याची कन्सिस्टन्सी, आणि त्याची मलाईसुद्धा साईडला काढल्यानंतर किती थिक झाली ती तुम्ही बघू शकता.
तर आता आपल्याला हे सुद्धा मिक्स जारमध्ये टाकायचे आणि ह्यामध्ये एक अर्धा चमचा मी वेलची पूड टाकली होती, तुम्ही दुसरा फ्लेवरसुद्धा ह्यामध्ये टाकू शकता आवडत असेल तुम्हाला तर. त्यानंतर हे मस्तपैकी आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, 4-5 फेरे फिरवून घ्यायचे मिक्सरला. त्यानंतर आपण ज्या पातेल्यामध्ये दूध तापवलं होतं त्या पातेल्यामध्येच आपल्याला हे काढून घ्यायचं आहे दूध. त्यामध्येच आपल्याला ही प्युरीसुद्धा ओतायची आहे जी बनवलेली आपण फ्रूटची ती. हे छानपैकी मिक्स करायचे. तुम्हाला मी एक टिप देते सखीनो, ती खूप महत्त्वाची टिप ते तुमची जर कुल्फी आईस्क्रीम बिघडू द्यायची नसेल ना तर ही टिप खूप महत्त्वाची आहे, कधीही तुम्हाला भविष्यात काम येईल. तुम्ही हे जे बॅटर तयार केलं आहे ना, मी आता हे डायरेक्ट मी आपल्या फ्रीझरला सेट करायला ठेवणार आहे. तुम्ही काय करायचं, हे पातेलं असंच उचलायचे, फ्रीझरला ठेवायचे किंवा दुसऱ्या पातेल्यात टाका. त्याचा बर्फ झाल्यानंतर आहे ना ते परत एकदा मिक्सरला वाटा आणि नंतर ते तुम्ही सेट करायला ठेवा. तर तुमची जी कुल्फी आहे ना कधीच बिघडणार नाही, खूप क्रीमी होईल त्याचं टेक्स्चर. एक वेळा तशी ट्राय करा. माझ्याकडे वेळ नसतो, मला ऑफिसला जायला लागतं सखीनो, त्यामुळे मी काही गडबडमध्ये रेसिपी केली, पण तरी पण खूप छान झाली होती, तुम्ही बघितलीच आहे आणि अजून समोर पण बघा. पण तुम्हाला अजून चांगली रेसिपी कशी होईल त्याचा मी प्रयत्न करते, म्हणून थोडीशी एक टीप देऊ वाटली मला तुम्हाला, म्हणून मी ती दिली. आणि जे बाकीचं मिक्सर उरलं होतं ना त्यामध्ये मी 25 ते 30 ग्रॅम एवढं खोबरं टाकलं, थोडीशी वेलची पूड टाकली होती. जसं काही खोबरं आपलं जे मार्केटला भेटतं ना खोबरं किस, ते वापरलं मी ह्यामध्ये. त्यानंतर बघू शकता गोकुळची पिशवी लावली आपण, ह्याला काही महागडा पेपर वगैरे वापरला नाही, स्वस्तात मस्त करायचं आहे आपल्याला. त्यानंतर एक रबर लावून ह्याला पण सेट करायला ठेवलं होतं फ्रीझरमध्ये. त्यानंतर बघू शकता आपली जी कुल्फी आहे ना ती छानपैकी सेट झालेली आहे, तयार झालेली आहे. आणि आपल्याला आता मस्तपैकी त्याचा जो एक छान छोटासा बॉल डिमोल्ड करून घ्यायचा आहे आणि हे निघायला खूप सोपी जाते, बघू शकता तुम्ही. आणि आता आपण जेव्हा ती सर्व करतो ना त्या टायमिंगला बघू शकता ती किती क्रीमी दिसते तुम्हाला. तर तुम्हाला रेसिपी जर आवडलीच असेल, रेसिपी आवडली असेल तर लाईक करत जावा सखीनो. आणि ह्यावर आपल्याला आहे ना डेकोरेशनसाठी तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट टाकू शकता. मी इथे टाकले टुटी फ्रुटी आणि अजून थोडंसं चेरी पण टाकलेली मी. आणि बघू शकता आता जी कुल्फी आहे ना आपली, ती कुल्फीसुद्धा आपली काढण्यासाठी रेडी झालेली, जसं काही सेट झालेली आहे. त्यामध्ये आपल्याला ह्या पद्धतीने अशा काड्या हे टाकून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला काय करायचं, जेव्हा आपण कुल्फी काढून घेतो ना सखीनो, त्याआधी आपल्याला ग्लास आहे ना थंड पाण्यात, नॉर्मल पाण्यामध्ये डीप करायचं आहे, टाकायचं आहे, म्हणजे डुबवायचं आहे, लगेच काढायचं आहे. आपली बघू शकता जे खोबऱ्याचं जे टेक्स्चर दिसतंय, जसं की रेडीमेड कुल्फीमध्ये आपल्याला बघायला भेटतं ना सेम तसं टेक्स्चर बाहेरच्या साईडने दिसतं आहे. आणि कट करायला एकदम इझी का जाते, कारण आपली जी कुल्फी आहे ना ती खूप छान सॉफ्ट झालेली आहे, एकदम त्याचं मऊ टेक्स्चर झालं आहे. आतून बघू शकता तुम्ही किती भारी दिसायला दिसत असेल, अजिबात त्यामध्ये गुठाळ्या वगैरे काहीच दिसत नाही आहे आणि एकदम हलकी फुलकी आपली ही कुल्फी तयार आहे. तर व्हिडिओ तर तुम्हाला आवडलाच असेल आणि माझ्या मुलीने ही रेसिपी खूप एन्जॉय केली, म्हणजे की ही कुल्फी तर खूप एन्जॉय केली, तिला खूप आवडली. तुम्ही बघू शकता तुमच्याही मुलांना, घरातल्या माणसांना ही रेसिपी खूप आवडेल. एक वेळा नक्की ट्राय करा. परत भेटूया.